Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. एक अनोखी बातमी. या गावाचं पाणीच न्यारं, ना बायका म्हाताऱ्या होत ना आजारी पडत. हे गाव तुम्हाला माहिती आहे का? चला तर या अनोख्या गावाविषयी आजच्या बातमीत जाणून घेऊया. प्रत्येक भागाची एक वेगळी गंमत असते, त्याचं वेगळेपण असतं. पण भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर असंही एक गाव आहे ज्या ठिकाणचं वेगळेपण काही औरच आहे. या ठिकाणच्या बायका म्हाताऱ्याच होत नाही, त्या म्हातारपणातही अत्यंत सुंदर दिसतात. त्यांचं वय असतं 80 वगैरे वगैरे, पण त्यांना पाहिल्यावर त्या 25शी किंवा 30शीतील असतात. बर, हे तर काहीच नाही, या बायका कधी कधी आजारीही पडत नाही. आता बोला, या गावाचं पाणीच न्यारं म्हणायचं की वारं न्यारं म्हणायचं? कुठे आहे हे गाव? काय खातात, कसे राहतात या गावची लोकं? आम्ही आज या बातमीत तुम्हाला या गावाची एक गंमत सांगणार आहोत. पाकिस्तान व्याप्त काश्मीरच्या डोंगराळ भागात Hunja खोरे आहे. या ठिकाणी हा आदिवासी समाज आहे. Hunja घाटी ही भारत आणि पाकिस्तानच्या नियंत्रण रेषेवर आहे. या आदिवासी जमातीचं वैशिष्ट्य म्हणजे या जातीतील लोक अत्यंत सुंदर आणि तरुण दिसतात. या समुदायातील महिला 65 आणि 70व्या वर्षीही तरुण दिसतात. विशेष म्हणजे या वयातही या महिला मुलांना जन्म देतात. Hunja गाव हिमालयातील पर्वतरांगेत आहे. या गावाला जग छत नावानेही ओळखते. भारताच्या उत्तरेकडे हे गाव आहे. या ठिकाणी भारत, पाकिस्तान, चीन आणि अफगाणिस्तानच्या सीमाही लागतात. या आदिवासी समुदायाची संख्या 87,000 आहे. या आदिवासी समुदायाची जीवनशैली अत्यंत जुनी आहे.
गिलगित बालिस्तानच्या डोंगरात हे गाव आहे. या ठिकाणी Hunja आदिवासी समुदायाचे लोक राहतात. या गावातील महिलांचं आयुर्मान सरासरी 110 ते 130 एवढं असतं. काही लोक तर 150 वर्षही जगतात. या ठिकाणी राहणारे लोक 70व्या वर्षीही 20व्या वर्षाचे दिसतात, तर पुरुष 90व्या वर्षीही बाप बनतात. या लोकांचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे लोक क्वचितच आजारी पडतात. या ठिकाणचे लोक गोरेपान, हसतमुख आणि तरुण असतात. हे लोक रोज 15 ते 20 किलोमीटर पायी चालतात. तसंच हे लोक आपल्याच समुदायात लग्न करतात. या गावातील लोक स्वतः उगवलेल्या भाज्या खातात. हे लोक खुबानी आणि उन्हात सुकवलेले अक्रोड खूप खातात. ज्वारी, बाजरी आणि कुट्टू मोठ्या प्रमाणावर खातात. दिवसातून फक्त 2 वेळा ते जेवण करतात. हे लोक अलेक्झांडर सिकंदरच्या काळातील आहेत. जेव्हा सिकंदर जग जिंकायला निघाला होता तेव्हा हे लोक त्याच्यासोबत आले होते. त्यानंतर हे लोक काश्मीर खोऱ्यात थांबले. त्यामुळे त्यांच्या आदिवासी समूहाच्या नावावरूनच ते राहत असलेल्या ठिकाणाला Hunja घाटी हे नाव पडलं. तर मित्रांनो, या अनोखी गावाविषयीची आजची बातमी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.